हे 2 बाय 2 मध्ये जगदंबा माता आहे.
हो.
खाली एक 12-18 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
बरं.
चॅनल मार्फत येणाऱ्या गिरायकासाठी
हां हां.
त्याला काहीतरी डिस्काउंट देऊ आपण.
बरं, ठीक आहे.
ही कमोड आहे, सॅम्स कंपनीची कमोड आहे.
हां हां.
MRP 3000 आहे, आपण त्याला 2800ला देतो.
2800ला देता नाही का?
हो.
बरं.
ही कमोड तुम्हाला 2800ला पाहायला मिळणार.
देवयानी टाईल्स अँड मार्बल्स. तर या ठिकाणी आपल्याला बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य भेटून जाईल. आणि यशवंत भाऊ राठोड हे आपल्या मोठ्या भावाचे दुकान आहे आणि भाऊ स्वतः शेतकरी आहे. तर जो मोबाईल नंबर आहे आपला भाऊचा 8600898484 हा नंबर आहे दुकानाचा. जर बाहेरून कोणी येत असेल तर दुकानावर पुसदला खरेदीसाठी, तर अशा प्रकारचा माल आपल्याला दुकानामध्ये पाहायला भेटतो. त्याच्यामध्ये बिल्डिंगसाठी लागणारं सर्व साहित्य, बांधकामासाठी लागणारं या ठिकाणी अवेलेबल आहे. तर या ठिकाणी दुकानाचे मॅनेजर हेमराज राठोड म्हणजे आमचे मामा. दुकानात भेटणाऱ्या मालाची सविस्तर माहिती घेऊ आपण.
आपल्या दुकानात भेटते टाईल्स, ciment, स्टील, गिरियल भेटते, सॅनिटरी भेटते, सगळे प्लास्टर टाकते, सगळं प्रकारचं सगळं सगळं मटेरियल भेटणार.
म्हणजे बांधकामासाठी लागणारं माल सर्व भेटते. बरं. आणि मग आता समजा काही खेड्याहून ग्राहक जर आले तर त्याच्यासाठी काय सुविधा आहे समजा त्याला बाकी
हो हो. सगळं सगळं घरपोच माल देतो आपण.
माल घरपोच?
हो.
बरं बरं. माल किंमत सर्व होलसेल?
होलसेल रेटमध्ये घरपोच माल देतो आपण.
बरं बरं, ठीक आहे. मग समजा आता बाहेरचे जे आपले पाहणारे लोक आहे खेड्यावरचे, त्यांच्यासाठी मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
हो हो. 860089
860089 8484.
8484. हो.
आणि मग ठीक आहे, पेमेंट वगैरे सर्व ऑनलाईन हे ते सर्व गोष्टी असेल ना आपल्याकडं?
सगळं सगळं सुविधा आहे आपल्याकडं.
बरं.
ऑनलाईन आहे, RTGS आहे, सगळं काही चालतं.
हां हां.
चेक पण चालतं.
ठीक आहे. आणि आपण माल म्हणजे कुठपर्यंत पोहोच देता? पुसद तालुक्यात पूर्ण देता?
पूर्ण पुसद तालुक्यात,
पुसद तालुक्यात दिग्रसमध्ये देता?
दिग्रसमध्ये पण देतो.
बरं बरं, ठीक आहे.
70.
ते तीन प्रकार दादा.
तीन प्रकार आहेत का?
आपण प्रीमियर माल वापरतो सगळ्यात चांगला.
म्हणजे सर्वात चांगला माल आपल्याकडे आहे.
हो, फरशी पण सगळ्यात चांगली वापरतो आपण प्रीमियमचा.
हां.
तिसरा ग्रेडचा माल वापरत नाही आपण.
बरं.
ciment पण अल्ट्राटेक, अंबुजा दोन्ही मिळत. पुन्हा आपल्यापाशी जे मार्बल आपले फरशी आहेत त्याच्यात फोटो फ्रेम भेटते.
हां हां.
सेवालाल महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजीचे सॅम्पल ते का सेवाभायाचा फोटो आहे ते सॅम्पल.
हां. ते एखादं आम्हाला दाखवा बरं सॅम्पल त्याचं. म्हणजे हे फरशीच आहे नाही का?
फरशी आहे ते 2 बाय 4 मध्ये आहे.
बरं बरं.
4 बाय 6 मध्ये महादेव आहे, महाकाली आहे.
4 बाय 6मध्ये महादेव महाकाली नाही का? हे 2 बाय 4.
हे 2 बाय 4 अर्धा सॅम्पल आहे ना.
हां. हे सर्व फरशीच आहे नाही का?
हे फरशी आहेत. हे 2 बाय 2 मध्ये जगदंबा माता आहे.
हो.
खाली एक 12-18 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
बरं.
वरी 12-18 मध्ये शिवाजी महाराजांचा फोटो आहे. तिकडं बजरंग बलीचा फोटो आहे. सगळ्या फरशीमध्ये अवेलेबल आहे दादा. शुभ लाभ आहे, अन्नपूर्णाचा पण फोटो आहे.
बरं बरं. हे सर्व फरशीच आहे नाही का?
हा, ते पॅटर्न अर्धाच आहे दादा, अर्धा वरी केला इथं, हे जागा नव्हती मुळे.
हां. बरं बरं, ठीक आहे.
हे किचनचे पॅटर्न आता.
हो.
हे बाथरूम आहे, हे किचन आहे, परत ते किचन आहे. हे संडास बाथरूमला लागत ते हे पॅटर्न आहे. फ्लोअरला हे खालच्या आता ते समोर दिसते ते ढोलपुरी भिंतीला लावायसाठी.
हां. ठीक आहे. ह्याच्यानंतर आपल्याकडे दुसरं काय काय आहे म्हणजे?
हे वन पीसमध्ये आहे आपल्याला. हे वन पीसमध्ये येते संडास सीट.
हां.
हे लेविट आहे खाली कमोडमध्ये.
हो.
फरशी आहे, प्लास्टर टाके आहे आपल्यापाशी अवेलेबल, कडक ते जे लागेल ते.
बरं.
ग्रेनाइट सिंक, परत बेसिंग येते. सगळा आपला हा माल येईल, प्रीमियम येईल दादा. हे का प्रीमियम माल येईल पूर्ण आपल्याकडे. तिसऱ्या ग्रेडचा माल भेटणार नाही आपल्याकडं.
बरं बरं.
लोकल माल ठेवत नाही आपण. पण आपल्या फरशीची जाडी पाहायची याच्यावर कळते दादा. डबल कोटिंगमध्ये असते.
हां.
गिरायकाला प्रीमियम कळणार नाही, त्याला दुकानदार काही फसवणूक करतात.
हो.
MRP याची घेतात प्रीमियमची आणि माल हलका देते, असं होतं इथे.
बरं बरं.
आपल्याकडं म्हणजे टाक्या बी अवेलेबल आहे का घरावर?
आपल्याकडं प्लास्टरचे टाके आहे, केमिकल आहे, घराला जो सामान लागत गिरेलपासून खाल बुडापासून तर वरपर्यंत.
हां हां. हो. टाक्या किती लिटरपर्यंतच्या आहे सर्व म्हणजे 500?
टाक्या आपल्याकडं 2000 लिटरपर्यंत आहे प्लास्टरमध्ये.
बरं बरं.
टाकी फक्त प्लास्टरची ठेवतो आपण, दुसरं नाही ठेवणार. गिरेल आहे लोखंडी, पाईपमध्ये आहे, चॅनलमध्ये आहे, ग्रेनाईट आहे, आर्टिफिशियल आहे, आर्टिफिशियल आहे बघा.
हो. हां हां. हो का?
हे किचनसाठी आर्टिफिशियल आहे,
हां.
ते पण प्रीमियममध्ये मिळालं आपल्याला. सगळं काही सॅनिटरी टिकून आहे दादा, ते सॅनिटरी सगळे कमोड आहे, बेसिंग आहे, जे काही लागते घराला वस्तू.
हं. हो. हां हां.
संडास सीट आहे, कमोड आहे, वन पीसमध्ये पण आहे.
बरं, मग आपण जे समजा आता गावाकडे पोहोच करून देता त्याचं कसं काय मग भाडं वगैरे काही?
हो दादा, दादा गाव पाहून भाडं थोडंफार घेतो आम्ही, मिनिमम कमीत कमी रेटमध्ये माल पोचवतो आम्ही.
हां. म्हणजे जेवढं भाडं आपण बाहेरच्या गाड्या घेतो तेवढं नाही घेत ना?
तेवढं नाही घेत दादा, दुकानाच्या हिशोबानं भाडं घेतो आम्ही आणि गिरायकाच्या मालाच्या हिशोबानं.
बरं बरं, ठीक आहे.
आमच्या गाडीनं जात असेल माल तर आम्ही कमीत कमी भाड्यामध्ये पोच करतो आणि त्याने गाडी आणली तर त्याच्यात पण देतो आम्ही.
हां हां.
असं काही नाही आहे की आपल्याला आपलीच गाडी लागेल म्हणून.
बरं.
किचनमध्ये आल्यास नवीन दादा आहे, 2x4मध्ये किचन फरशी आहे आपल्यापाशी अवेलेबल.
हां हां. 2 बाय 4मध्ये नाही का?
2x4मध्ये आता ते.
हं. ठीक आहे.
दुसरी गोष्ट 3D आहे आपल्यापाशी 2x4मध्ये ती फरशी.
हो.
हे इंकी आहे दादा. सगळं मटेरियल आपल्यापाशी कमीत कमी रेंजमध्ये मिळते.
हं.
ही कमोड आहे, साम्स company ची कमोड आहे.
हां हां.
MRP 3000 आहे, आपण त्याला 2800ला देतो.
2800ला देता नाही का?
हो, ही कमोड तुम्हाला 2800ला कुठे नाही मिळणार.
बरं.
हे बेसिंग आहे,
हं.
एक नंबर company ची बेसिंग आहे शॅम्सची. 3600 रुपये MRP आहे.
हां.
हे आपण 3400 लावून टाकू गिरायकाला.
बरं बरं.
हे सीट आहे दादा शॅम्सची, ब्रँड सीट आहे.
हां.
हे मार्बल त्याचा 850 रुपयाला देतो आपण.
850.
हो,
बरं.
साऊंड प्रूफ आहे आपल्याकडं अवेलेबल. हे साऊंड प्रूफ बेसिंग आहे दादा, फक्त 3500ला देतो आपण.
3500.
साऊंड प्रूफ आहे.
याचं हे काय आहे आकार, साईज काय आहे?
हे आहे 20-24.
20-24 नाही का?
हो,
बरं.
हे साधे आहे, हे 1200ला देतो आपण. हे साधे स्टीलमध्ये 3 क्वालिटी आहे आपल्याकडं.
साध्या बास. हां हां.
एक 1200 आहे, एक 1600 आहे, एक 2200 आहे.
बरं बरं.
त्याच्या परत हे छोटी साईजचे बेसिंग आहे बाथरूमासाठी.
हो.
हे 1400चे आहे दादा.
1400.
याच्यात साधी घेतली, कॉर्नर पण आहे.
हं.
हे 750ची आहे दादा.
बरं.
कॉर्नर. मग त्याच्यापेक्षा मोठी घेतली जराशी 950ची आहे, MRP 900 लावून टाकू आपण. पाईप प्लास्टरमध्ये आहे, किसानमध्ये आहे, विशालमध्ये पण आहे.
हां.
हर आयटम घराला जे लागल ते सगळं आपल्याकडं अवेलेबल आहे दादा.
बरं बरं. ठीक आहे. मोबाईल नंबर आपला तो एक आहे नाही का?
हां, तो मोबाईल नंबर केव्हाही संपर्क साधा.
आणि ठीक आहे, मग आपल्या चॅनेलमार्फत कोणी आलं तर त्यासाठी काही सुविधा?
तुमच्या नावामुळं आम्ही काहीतरी त्याला डिस्काउंट देऊ.
बरं बरं, ठीक आहे.
स्टीलमध्ये पण देऊ, सॅनिटरीमध्ये पण देऊ आणि फरशामध्ये पण देऊ.
बरं, ठीक आहे.
आपल्या चॅनलमार्फत येणाऱ्या गिरायकासाठी
हां हां.
त्याला काहीतरी डिस्काउंट देऊ आपण.
बरं, ठीक आहे. ठीक आहे मग मामा, धन्यवाद. हां.
हो, धन्यवाद.
हो. तर मित्रांनो, देवयानी टाईल्स अँड मार्बल्स हे दुकान जे आहे हे आपल्या पुसद दिग्रस रोडवर PN कॉलेजपासून जवळच आहे, माहूर फाट्याला लागूनच. तर देवयानी टाईल्स अँड मार्बल्सला एक वेळ नक्की भेट द्या. जर आपण घराचं बांधकाम करणार असाल, आपल्या शेतकरी बांधवाचं हे दुकान आहे आणि अतिशय योग्य भावात सर्व माल आपल्याला दिला जाईल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.